ही तळागाळात पोचलेली असली पाहिजे. त्यावेळेसच आम्ही खऱ्या अर्थानं कार्यकर्ते, दादांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही त्यांचं स्वप्न म्हणजे आमचं सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करू शकतो. फक्त होणार का, होतील का किंवा घोषणा देऊन असं होणार नाही.
पण
त्याच्यासाठी आम्हाला तळागाळात पोहोचलं पाहिजे आणि संघटना
नाही, पण या
पण ताई
बांधली पाहिजे.
2024ला तुम्ही करणार का दादांना मुख्यमंत्री? असा पण तुम्ही करणार का?
एक कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांनाही वाटतं दादा मुख्यमंत्री व्हावं आणि हे प्रामाणिकपणे प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न असतं आपल्या नेत्याच्याबद्दल, नेतृत्वाबद्दल.
कारण की राष्ट्रवादी
त्याच्यामुळे ते आमचं स्वप्नच आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आम्ही संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करू.
पण ताई
नाही, 24ला दोन संधी आहेत, एक लोकसभेनंतर आणि एक विधानसभेनंतर. त्यातली कुठली संधी दादांना सीएम पदी पाहायला आवडेल तुम्हाला?
आम्ही जो प्रयत्न करतोय याच्यामध्ये यानंतर मिळेल का, त्यानंतर मिळेल का, हा आमचा विषय नाही.
पण मिळायला पाहिजे.
कार्यकर्ते म्हणून संघटना बांधणं आणि खऱ्या अर्थानं यंत्रणा फळी उभं करणं, दादांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. बाकीचे निर्णय हे वरच्या पातळीवरती होत राहतील, पण आमचं जे स्वप्न आहे एक प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून आम्हाला सगळ्यांना वाटतं
पण ताई तुमच्या
ताई
आणि हे केवळ आमचंच नाही, प्रत्येक कार्यकर्त्याचे त्याच्या त्याच्या नेत्याबद्दलची ती स्वप्न असतात.
नेत्या पण तुमच्या नेत्यांवर आता तिकडनं टीका व्हायला सुरू झाली. अमोल कोल्हे, सुप्रिया सुळेंचं भाषण तुम्ही ऐकलं असेल. संजय राऊत म्हणतात की आता महाराष्ट्रातल्या ओवाळण्या बंद करा. थेट दादांवर निशाणा साधला जातोय विरोधकांकडून.
दादांवरती बोलल्याशिवाय त्यांच्या कोणत्या बातम्यांना प्रसिद्धी मिळत नाहीये. दुसरी गोष्ट, जे खासदार दादांबद्दल बोलतात त्यांना दादांनी विशेष म्हणजे दोन्ही खासदारांना दादांनीच निवडून आणलेलं आहे आणि दादांच्यामुळे ते सगळे निवडून आले. त्यांच्या जर सभा पाहिला, अफाट आणि विराट मोर्चाचे जर फोटो पाहिले तर रिकाम्या खुर्च्यांशिवाय तिथं काहीही नव्हतं. त्याच्यामुळे मी मगाशी सांगितलं, परत सांगते की भावनिक राजकारण आता संपलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेला विकासाचं राजकारण हवंय. त्याच्यामुळे जे खासदार दादांवरती बोलतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं. काहींना तर आता 10 महिने तळ ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं.
हो हो,
याचाच अर्थ असा, दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी, निकालाच्या दिवशी यावं लागत होतं. दादा सोबत नाही म्हणून आता 10 महिने तळ ठोकावा लागतोय. याच्यावरून आपण समजून घ्यावा की दादांमुळे निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही. तर त्यांनी हे अशा पद्धतीने बोलणं आता बंद करावं आणि लोकांमध्ये जाऊन खऱ्या अर्थानं आपली काही मानसिकता,
थोडक्यात गेली 15 वर्षे सुप्रियाताई फक्त दादांमुळेच निवडून आल्यात असंच त्याचा अर्थ होतो मग.
असा अर्थ नाही आहेच, अर्थ नाही होत.
ताई प्रश्न असा आहे ना, जो दादांनी निर्णय घेतला, तुम्ही सर्वांनी स्वागत केलं, अनेक आमदार दादांसोबत आले, पण संजय शिरसाट असं म्हणतात की हा निर्णय जयंत पाटील घेणार होते.
15 वर्ष त्यांच्यामुळेच निवडून आले.
आज देखील जयंत पाटील शरीराने त्यांच्याकडे आणि मनानं अजितदादांसोबत आहे, असं काही आहे? तुमचे बंधू आहेत जयंत पाटील म्हणून विचारतोय.
मला असं वाटतं की माझे बंधू असले तरी आम्ही ह्या विषयावरती बोललेलो नाहीये.
वाजू नको रे.
त्याच्यामुळे ज्यांनी अशी विधानं केली ते सविस्तर चांगली माहिती सांगतील.
नाही, पण आले तर आवडतील का तुम्हाला जयंत पाटील? तुमचा भाऊ इकडे आला तर.
नक्कीच आम्ही त्यांचं स्वागत करू.
दुसरं असं खडकवासलामधून आपण स्वतः इच्छुक आहात बोलून दाखवलं, तिथं आता नाना पाटेकर इच्छुक आहेत.
शेवटी निवडणुका ह्या स्पर्धा असतात, त्यामध्ये ज्यांना ज्यांना इच्छा असेल ते उभे राहतात, स्वतःचं अस्तित्व आजमावतात. त्याच्यामुळे कोणी उभं राहावं, कोणी इच्छुक असावं हा प्रत्येकाचा निर्णय असतो.
हो,
शेवटी प्रतिस्पर्धी असलाच पाहिजे ना, निवडणुका तशा कशा होतील. त्याच्यामुळे मीच आहे आणि असं असं होणार नाही. प्रतिस्पर्धी असले पाहिजेत, इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात असली पाहिजे, त्याच्याशिवाय लढाईलाही मजा येत नाही.
ताई, बारामतीमधून कोणाचा खास
नाना पाटेकर समोर असले तरी लढणार.
शेवटी नेते आपण अनेक वेळा पाहिलं, अभिनेता हा अभिनय क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक जण राजकारणात आले, त्यांना लोकांनी किती स्वीकारलं नाही स्वीकारलं ही लोकांची मानसिकता असते. येणाऱ्या काळामध्ये ठरवता येतील. आता त्यावरती विधान करणं मला असं वाटत नाही की फारसं योग्य राहील.
काही बारामती लोकसभा मतदारसंघातून यंदा मग कोणाचा खासदार होणार? महायुतीचा होणार का राष्ट्रवादीचा होणार तुमच्या मते?
सगळ्यात पहिलं तुम्ही वाक्य चुकीचं वापरलं, महायुती का राष्ट्रवादी. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय दादांचा आहे, म्हणजेच आम्ही महायुतीत आहे आणि म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार जो निवडून येणार तो महायुतीचा असणार.
म्हणजे तुमच्या पक्षाचा असणार का ते?
मी सुप्रियाताई पडणार यावेळेस.
मी जनतेचा कौल सांगते, जनतेमधील मानसिकता सांगते. आम्ही 15 वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यांचा प्रचार आम्ही स्वतः केलेला आहे, त्याच्यामुळे आमचा जो उमेदवार असेल तो निवडून येण्यासाठी आम्ही शर्तीचे प्रयत्न करणार. धन्यवाद.
Thank you ताई.
Thank you.
झालं.
विधानसभा लोकसभा इलेक्शन्स आहेत, त्या अनुषंगाने पक्षाची काय तयारी असणार आहे आणि विरोधकांना काय सल्ला द्याल?
ते लुक कॅमेरा.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या सर्वांचे संकल्प सिद्धीत जावोत या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राज्य महिला आयोगाच्या वतीनं आपल्याला सदिच्छा. 2023मध्ये आदरणीय दादांनी जो निर्णय घेतला तो महाराष्ट्राच्या विकासाचा निर्णय होता आणि त्या निर्णयासोबत महाराष्ट्रातली जनता आली. यामध्ये दादांनी जे निर्णय घेतले त्याच्यामध्ये सर्वार्थाने की निर्णय खूप आहेत, पण आमच्या महिला भगिनींसाठीचं असेल तर लेक लाडकी योजना आहे, महिला धोरणामध्ये खऱ्या अर्थानं मातृत्वाचा सन्मान आहे, DPDCमध्ये महिलांना स्थान मिळालं पाहिजे अशी आमच्या महिलाच्या वतीनं मागणी केली आणि ते दादांनी तात्काळ मान्य केली. DPDCमध्ये आपण पाहताय महिलांमध्ये महिला सदस्या म्हणून त्यांच्या नेमणुका करण्यात आलेल्या आहेत आणि आता निर्णय प्रक्रियेमध्ये महिला येतात आहेत. या सगळ्यांबरोबरच 2024मध्ये आज नव्यानं 2024 साल सुरू होत आहे. 18 जानेवारीला आम्ही षण्मुखानंद हॉलला महिलांचा महामेळावा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रातल्या ग्रामीण भाग, शहरी भाग, वाड्या वस्त्या आणि पाड्यावरच्या महिला भगिनी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. दादांनी घेतलेला निर्णय आणि महिला सन्मानासाठी. त्याचबरोबर 5 जानेवारीला आपल्या पुण्यामध्ये ससून हॉस्पिटलमध्ये तृतीयपंथीयांसाठी असलेल्या स्वतंत्र वॉर्डचं उद्घाटन आदरणीय दादांच्या हस्ते होत आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं गेले 2 वर्षामध्ये काम करत असताना सातत्याने माझी ही मागणी होती की तृतीयपंथीयांसाठी स्वतंत्र विभाग असावा, एक आरोग्य विभाग, त्यांना सुविधा द्यावी आणि महाराष्ट्रातला हे पहिला वॉर्ड होणार आहे ज्या ठिकाणी तृतीयपंथीयांना त्यांच्या सुविधा मिळणार आहे. ह्या सगळ्याच गोष्टी आमच्यासाठी अतिशय अभिमानाच्या आहेत, कारण की खऱ्या अर्थाने एक महिला सन्मान त्या व्यासपीठावरती येतोय. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे, 2024 हे वर्ष निवडणुकांचं वर्ष असणार आहे. भावनिक राजकारण लोकांना फार काळ चालत नाही, 1-2 महिन्यात भावनिकता संपून जाते. शेवटी विकास कामांवरती राज्य चालतं. यामध्ये युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे असतील, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, आमच्या महिला भगिनींचे प्रश्न आहेत. भावनिकतेने हे प्रश्न सुटणारे नाहीत, त्याच्यासाठी काम केलं पाहिजे. म्हणून महायुती सरकार अतिशय उत्तमरित्या काम करते. मला खात्री आहे येणाऱ्या कालावधीमध्ये जशा 2023मध्ये ग्रामपंचायतीचा कौल हा महायुतीला होता, काम करणाऱ्या माणसांना होता, नेतृत्वाला होता आणि म्हणून त्याच पद्धतीने येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्राची जनता ही महायुतीबरोबर राहील.
2024.